सावनेर तालुक्यातील GTN textile private limited Khurasgaon येथील कामगारांच्या आरोग्यासाठी GTN textile कामगार कल्याण केंद्र सावनेर, भारतीय GTN कामगार संघटना तज्ज्ञ चिकित्सकांच्या प्रयत्नातून भव्य रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराचा जवळपास 300च्या वर कामगारांनी लाभ घेतला. शिबिराच्या अध्यक्षस्थानी GTN कामगार संघटनेचे अध्यक्ष विजय बसवार तर प्रमुख उपस्थितीत सहाय्यक कल्याण आयुक्त नंदलाल राठोड, GTN इंडस्ट्रीजचे वरिष्ठ उपाध्यक्ष HK Mitkar, सुखकर्ता आर्थोपेडिकचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गुंजन ढुंढेले, JSK नेत्रालयचे नेत्ररोग तज्ज्ञ doctor Jayant Kadaskar, Crescent heart centre नागपूरचे डॉक्टर संदीप पाल, डॉक्टर कनोजिया, वरिष्ठ नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर खान आदींच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक कल्याण आयुक्त नंदलाल राठोड यांनी शासनाने कामगार बंधू तसेच त्यांच्या परिवाराकरिता शासनाद्वारे चालविण्यात येत असलेल्या आरोग्यविषयक तसेच विविध योजनांची माहिती देत या योजनांचा लाभ घेण्याची विनंती करत GTN textile व कामगार संघटनेद्वारे कंपनी कामगारांच्या उत्थान व आरोग्यासाठी चालविलेले विविध आयोजन तसेच कोरोना काळातही कंपनीने आपल्या कामगारांना योग्य सोयी पुरवून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतल्याबद्दल कंपनी व्यवस्थापनाचे आभार मानले. तर आयोजनाचे अध्यक्ष विजय बसवार यांनी आपले मनोगत व्यक्त करत म्हटले की ही कामगार संघटना फक्त संघटना नसून एक परिवार आहे. प्रत्येक कामगारांच्या इतर अडीअडचणीसोबतच त्यांच्या आरोग्याची योग्य काळजी घेणे संघटनेचे अध्यक्ष या नात्याने माझे व संघटनेचे आद्य कर्तव्य आहे. सदर रोगनिदान शिबिरात जवळपास 300च्या वर कामगारांच्या हृदय संबंधित विकार, ECG, अस्थिरोग, हाडातील ढिसूळपणा, शरीरातील कॅल्शियम, ब्लड प्रेशर, शुगर, नेत्ररोग, नाक, कान, घसा आदींच्या तपासणीसोबतच गरजूंना औषधी व चष्मे निशुल्क वाटप करण्यात आले. हे विशेष आयोजनाचे संचालन HR Surendra Mahant यांनी तर आभार कामगार कल्याण केंद्र सावनेरचे प्रमुख प्रमोद निमजे यांनी मानले. शिबिराच्या यशस्वीतेकरिता Ravindra Kuthe, Lalit Babhure, RB Yadav, CS Kapse, Sunil Kamale तसेच GTN कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.